अक्षय वेळा भारत देशाने ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं पद्मश्री गोपटरावजी पवार साहेब आपल्या अहिद्या नगरिकेचे आयुक्त आदरणीय यशवंतजी डांगे साहेब आपले ही आमदार चंद्रा भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत पद्मश्री सन्माननीय कोपटरावजी पवार त्याचबरोबर आयुक्त युवराज गुरुंगले यशवंतजी डांगे साहेब अहिल्या नगर महानगरपालिका अजितदादा जगताप यांना विनंती करतो आपण कृपया स्टेजकडे यावं माझ्या नायसकडे यावं अजितदादा

संपलेल्या मृत्यूमध्ये लाल काजू बंद केलेला राव चंद्रपूर विजय जज आहे त्यांच्या पाठी गर्दी झाली ती आठवावी चला बाहेर माथ्या साइड चा, साइड चे जे प्रेक्षक आहेत त्यांनी बाहेर जायचं आहे बॅरिकेडच्या चला विनंती आहे सर्व पब्लिक बॅरिकेडच्या बाहेर काढायचं आहे मनीष मोहिते दाराशो हे बाय सर आपल्या पाठीमागचे साईड पंच मनीष मोहिते दारश कशो बाहेर काढायचं सर्व हे मनीष नारे

ट्रीटमध्ये दोन <Suchen> एक कोच काय करा जमाब नसेल जबचंही पत्रकार बांधव आहे मीडियावाले त्यांना आपण एक आय कार्ड दिलेलं आहे प्रत्येकाला तर ते ज्याला मिळालं असेल त्यांनी संपर्क साधावा रेड साधारण एक नंबर मॅटवरचे कोच आहे एक नंबर मॅटचे कोच हां तर यश भट्टे यंत्र संपर्क करून सर्व पत्रकार बांधवांनी त्यांच्याकडून आय कार्ड घ्यावे ती विनंती करतो कोच ने भेच्छे कल्वार्व प्रॉपर कीट मदे अपजियाई। अनी महाराश्प्रक्यूसरी दोनागा अपंचुईस जिगरबाज बाहां सा महा संग्राम बाइदानावर पिस्टूर्वन सब पैलवानांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले सर्व अहिल्या नगरकर अहिल्या नगरकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र भरातून ही सर्व मंडळी आलेली आहेत मी सर्वांचं सर्वा, सर्वा, चार गोष्टीनंतर सत्तावन्न एक दुसऱ्या पिढीला एक एक, एक महत्त्वाची सूचना सर्व गोष्टीची मार्गदर्शक संघ व्यवस्थापक उद्या सकाळी होणारी रचने दहा वाजता सुरू होतील आपल्या नियोजित कार्यक्रमामध्ये का सकाळी आठ वाजता नमूद केलेला आहे परंतु आठ ते साडे दहा अकरा पर्यंत कुस्त्या चालणार आहेत म्हणून उद्या सकाळी जी वजन होणार आहे त्या गटाची गाडी मातीची वजने सकाळी दहा वाजता होती याची नोंद घ्या धन्यवाद युवराज करून दिले पायातील लाल फीत आणि निळा फीत आणायच्या इथं कमी पडतात आपण त्याच्यात यूज करायचं

आपलं आमदार संग्रामबाई जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो तमाम कुस्तीप्रेमी या स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीमध्ये अर्थात वाडिया पार्क या मैदानावरती उपस्थित आहे लाल मातीला या जिगरबाज वाघांचा थरार आपण सगळेजण पाच दिवस इथे अनुभवणार आहोत पोहर योगेश बैरागी जळगाव रेड कास्टो दर्शन चव्हाण कोल्हापूर ब्ल्यू कास्टो मागच्या काळात दोन वर सत्तावन्न किलो जे विजय झालेले पडलं आहे त्यांची दुसरी फेरी सुरू होत आहे तयारी लागायचा चालू कुस्ती झाल्यानंतर संग्राम जेलेवाड नांदेड लाल कास्टो सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण जेळा तयार आहे ते बोलवा योगी बैरागी जळगाव रेड कॉस्ट्यूम दर्शन चव्हाण कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम अनिल कांबळे अकोल्याचे तांत्रिक का अधिकारी अनिल कांबळे माईक कडे येऊन भेटा मॅट क्रमांक एक वर चालू करून नंतर सुनील मामले भंडारा रेड कास्टोम संभाजी देवकर संभाजीनगर ब्ल्यू कास्टोम ठोपलेल्या कुर्तीमध्ये डेळाकाशी कोर्टा केलेला गोरख केळकर सातारा विजय झालेला आहे अभिनंदन संग्राम जिनेवाड नांदेड लाल का चोक चौधरी पदरी ठाणे जेळा चोक चला संपलेल्या गोष्टीमध्ये त्याला काय संधार केलेला अमित शहानी केला पोढ हा विजयी चला